नमस्कार. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. आज आमच्या नूतन कन्या प्रशालेमध्ये आमच्या शाळेतील आमच्या सहकारी बंधूंनी आम्हाला सरप्राईज देत आम्हाला महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पाहुयात आज आमच्या शाळेतील महिला दिनाचा अतिशय सुंदर कार्यक्रम.
8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. महिलांच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना माहित आहे की जर महिला नसेल तर काहीच नसेल. त्या सृष्टीची निर्माती जी आहे ती एक आई आहे. मग आपले बाकीचे सगळे नाते जर विचार केले तर आई, बहीण, मावशी, आत्या, आजी, काकू, मामी, मैत्रीण हे वेगवेगळे जे काही नाते आहेत ते अतिशय समर्थपणे पेलवण्याचं सामर्थ्य फक्त महिला आणि महिलांमध्येच आहे. तर सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या सर्व महिला भगिनींना आणि तुम्हा सर्व मुलींना मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. या प्रसंगी आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, उपमुख्याध्यापक कपाटे सर, पर्यवेक्षक घोगरे सर यांना विनंती करतो की यांनी व्यासपीठावर यावं. त्याचबरोबर
आज महिला दिनानिमित्ताने आमच्या प्रशालेतील सर्व गुरुजन, प्रशालेतील सर्व बंधू, सांस्कृतिक विभाग प्रमुख आदरणीय गांजापूरकर सर या सर्वांनी आम्हाला सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आदरणीय गांजापूरकर सरांनी अतिशय मौल्यवान शब्दांमध्ये आम्हा सर्व महिला भगिनींच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला. ऐकूयात त्यांचे शब्द.
मोहताज नहीं औरत किसी गुलाब की, मोहताज नहीं औरत किसी गुलाब की, वो तो खुद बागबान है इस कायनात की.
याप्रसंगी आमच्या प्रशालेतील डॉक्टर यशवंत कुलकर्णी सर यांनी देखील आम्हा सर्व महिला भगिनींना शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थिनींना खास करून नववीच्या माहिती आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्र तास्तु न पूज्यन्ते. त्याच्या पुढची लाईन सांगायला लागलो मुलींनो, मी आपल्या शाळेच्या घोषवाक्याच्या पुढची लाईन मी सांगायला लागलोय. यत्र तास्तु न पूज्यन्ते तत्र सर्वा अफलाः क्रियाः. त्याचा मी थोडक्यात पटकन मराठीत अर्थ सांगतो. ज्या ठिकाणी, ज्या घरामध्ये, समाजामध्ये, देशामध्ये स्त्रियांचा मान सन्मान केला जातो, घरापासून सुरुवात आहे, विद्यार्थिनींनो लक्षात घ्या, ज्या ठिकाणी स्त्रियांचा मान सन्मान केला जातो त्या ठिकाणी सर्व देवता खुश राहतात, रममाण होतात. मी तर म्हणतो तिथं वेगळी पूजा करण्याची गरजच नाही. स्त्रियांना खूप मान द्या, सन्मान द्या. आता त्याच्या पुढची लाईन, यत्र तास्तु न पूज्यन्ते, ज्या ठिकाणी स्त्रियांना मान दिला जात नाही, ज्या ठिकाणच्या स्त्रिया खुश नाहीये, तिथं कितीही चांगलं काम करा, कितीही चांगलं काम करा, ते निरर्थक होतं. असा दुसरा आपल्या शाळेच्या जी घोषवाक्य आहे त्याच्या लाईनचा अर्थ होतो. जिथं त्यांना मानसन्मान दिला जात नाही तिथं केलेले सर्व काम निष्फळ होतात, असा त्याचा अर्थ आहे. मी या ठिकाणी आपल्या शाळेतल्या सर्व माता भगिनी, आमच्या सर्व शिक्षिका ज्या की तुमच्यासाठी अविरत काम करतात, त्यांना आम्हा सर्वांतर्फे, स्टाफतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मित्रांनो, नूतन कन्या प्रशाला ही केवळ शाळा नसून तो एक नूतन परिवार आहे आणि या परिवारातील बंधूंनी आज महिला दिनाच्या निमित्ताने आज प्रशालेतील आमच्या सर्व भगिनींना दिलेल्या शुभेच्छा आम्हा सर्वांसाठी आनंददायी होत्या. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता या आमच्या प्रशालेतील घोषवाक्यानुसार खरंच आमच्या शाळेमध्ये प्रत्येक स्त्रीचा तिच्या कार्यकर्तृत्वाचा आदर केला जातो. मैत्रिणींनो, आज आमच्या प्रशालेमध्ये आम्हा सर्व महिला भगिनींसाठी साजरा करण्यात आलेला महिला दिन हा खरंच खूप विशेष होता. सर्व बंधूंचे खूप खूप धन्यवाद. पुनश्च एकदा सर्व भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.